मित्रांनो एक प्रेक्षणीय भिंजवड झाली नक्कीच आज गुढीपाडवा म्हणजे हिंदू हिंदू नववर्षा वर्षाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा असतील तर नवीन वर्षाला एक चांगली सुरुवात आणि नक्कीच एक, एक एम पीवरून नंदी उतरवला आणि चांगला गुलाल केला आजच्या शर्तीबद्दल सांगाल दादा सर्वप्रथम नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आज एम पीवरून हा बैल माझे मित्र शेठ पटेल मध्य प्रदेश एम पी मधला हा बैल आहे शिवणी छपारा हा बैल आमचे खरोखर या बैलामुळं आज माझा या रायगड ठाण्यामध्ये मुंबईमध्ये नाव होते अतिशय मला चांगलं वाटतंय कारण का आज बघतील तुम्ही आज मी दहा दिवस त्यांच्याकडे होतो एक त्यांनी दोस्ती खात हा बैल मला दिलेला आहे आणि खरोखर आज या बैलाने आमच्या राऊत कुटुंबाची इज्जत ठेवलेली आणि दादा नक्कीच आज एक चांगला पैरा महान भारत केसरी हरण्या कुठेतरी मुंबईला आपण कमी बघत होतो आणि एक चांगला गुलाल डोंगर यामध्ये एक फेरा पडला सकाळी जो स्पीड लागला ना तो आपल्याला पुन्हा एकदा बघायला भेटला खरोखर डोंगर्याला पैरा होता आमचाच चिमटा बैल होता पण तो अचानक आजारी पडल्यामुळे आम्ही चिमटा बैल कॅन्सल केला माझे मित्र शिरीशेठ पाटील आणि मिलिंदशेठ पाटील हे रात्री दोघं आल्यानंतर आम्ही विचार केला की के आम्ही आपण बबलू शेठच्या घरी जाऊ बबलूशेठच्या घरी गेल्यानंतर बबलू एका शब्दावर डोंगऱ्याला बैल दिला खरोखर त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो कारण का आज एवढा लांबून बैल आल्यानंतर कोण कोणाला बैल देत नाही आज बबलू शेठचा एक नंबरातला बैल आहे पण त्यांनी एक दोस्ती खरीता आणि माझ्या वडिलांची एक मित्रता ठेवून त्यांनी मला तो बैल दिले बैल दिलेला आणि खरोखर त्यांचे जेवढे बोलावे तेवढे धन्यवाद व्यक्त करायला पाहिजे नक्कीच दादा आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये ना कुठेतरी शब्दाला किंमत आहे आज आपण बघतोय तुमच्या वडिलांचं नाव आजरामर आहे म्हणजे ज्यांनी ज्यांना कोणाला माहित असेल त्यांनी प्रत्येक तुमच्या वडिलांचं नाव अजून दादांचं नाव देखील खूप या बैलगाडा क्षेत्रामध्ये तेच कुठेतरी टिकवायचं तुम्ही यंग असून टिकवण्याचा प्रयत्न करताय आज तुमच्या नियोजनामध्ये एवढा मोठा नंदी उतरवला खरोखर कर एक तुमचं चांगलं नियोजन म्हणावं लागेल किंवा तुमचं एक चांगलं नशीब बोलता येईल आज महाराष्ट्रातले नामांकित असे नंदी माखिओलीस पण आपण बघितलं याच मैदानामध्ये पण आपण उतरवलेला घाटावरचा लखन उतरवलेला त्याच्यानंतर आज डोंगरिया देखील उतरवलाय काय सांगाल म्हणजे कसं काय नियोजन करता आणि कोण तुम्हाला खास करून हेल्प करतं की या मुंबईमध्ये एवढे चांगले चांगले नंदी उतरावा सर्वप्रथम माझे वडील जोशी मोहनशेठ राऊत या रायगड रायगडमध्ये नसून त्यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव आहे की एक संयमी गाडा मालक आणि एक लोकांना प्रेक्षकांची मनं कशी जिंकतील असे माझे वडील नेहमी या बैलगाडी शर्यतीत शर् शर्यती करत असत कारण का आज ठाणे रायगडमध्ये आम्हाला जो मान सन्मान मिळतोय आमचे वडील असतील कैलासची मोहनशेठ राऊत माझे काका असतील प्रवीण भाऊ राऊत खरोखर आज आम्हाला या बैलगाडी शर्दी क्षेत्रात खूप असा मान मिळतोय आणि या बैलाचं जर बोलायचं झालं आमचा सुंदर बैल हा दोन तीन शर्यती हरल्यानंतर आम्ही एक निश्चय केला की आपल्याला डोंगरिया बैल उतरायचा मी प्रवीण काकांना सांगितलं भाऊ असा असा बैल पळतोय डोंगर या आणि आपण तो उतरूया भाऊ बोलला लगेच तू जा आपण तो बैल फिक्स करू बघा फिक्स करणं हा मोठी गोष्ट नाही हा बैल कोणाकडे आला नसता हे मोठपणे नाही त्यांचा पण त्यांच्याकडे पण त्यांची एक इज्जतीप्रमाणे मोठमोठे मैदान असतात कारण त्यांच्या दावणीला पंधरा नंदी आहेत ते प्रत्येक मैदानात एक ते पाच नंबर त्यांचेच असतात आणि खरोखर सांगतो त्यांनी एक दोस्ती करीता आज आम्हाला बैल दिला आहे खरोखर त्यांचे बोलावे तेवढे धन्यवाद व्यक्त करतो मी दादा नक्कीच आज मैदानामध्ये बघायला भेटला शेरा देखील उतरला होता म्हणजे प्रेक्षकांना वाटत होतं कुठं कुठं तरी विरोधात नाही पलावा हो। कारण का दोन्ही एम पी आपण मुंबईमध्ये बोलू शकत नाही कारण का नियमात बसत शंभर टक्के सोमनाथ शेठ पवार असतील हे माझे चांगले मित्र आहेत पदम शेठ असतील हे माझे चांगले मित्र आहेत आम्ही एकामेकांच्या दुसऱ्यात पळवायचं म्हणजे आज तर नव्हता पण बघा बैलगाडी शर्यती क्षेत्र एकत्र पळालं तरी चालतं एकत्र खेळलो तरी चालतं काही नाही बैलगाडी क्षेत्र आहे एन्जॉयमेंट आहे आणि सर्व जणांचे आपल्या रायगड ठाण्यामध्ये सर्व आमच्या बैलगाडी प्रेमिकांचे मन कशी जिंकतील याच्यासाठी या, या शर्यती सर्व आम्ही करतो दादा आज तुम्ही बघायला गेलं तर बैलगाड्या संघटनेमध्ये कार्यरत आहात तुमच्याकडे बघून इतर गाडा मालक बोला किंवा यंग पिढी तुम्हाला कुठेतरी फॉलो करते अशा मध्ये तुमच्यासारखा शांत आणि संयमी व्यक्तिमत्व असणं खूप गरजेचं आहे काय बोलता या बैलगाड्या क्षेत्रामध्ये तुम्हाला कमी वयामध्ये खूप जास्त अनुभव आलेला बघा माझ्या वडिलांच्या या ह्याच्यावरून एक त्यांची एक छाप होती या ब रायगड ठाण्यामध्ये की एक संयमी गाडा मला की मगाशी तुम्हाला सांगितलं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी या बैलगाडी शर्ती क्षेत्रात कधीही कुठे डाग लागणार नाही असं मी नेहमी या बैलगाडी क्षेत्रात जर विजय झाला तर कुठल्या कुठे जल्लोष केला पाहिजे लोक एखाद्याचं मन दुखलं नाही पाहिजे या सर्व गोष्टी सांभाळून मी आज जल्लोष करत असतो कारण का माझ्यावर एक रायगड ठाणा उपाध्यक्ष आहे मी कारण का बघा आज या कमी वेळात या ही संधी मला मिळेल खरोखर माझं खूप मोठं भाग्य आज दोन जिल्ह्यांचं नेतृत्व करणं ही खूप मोठी गोष्ट आहे असे आमच्या अध्यक्ष संदीपबाई आणि ज्या टायमला प्रवीण काकांनी फोन केला संदीप भाई की आकाशला उपाध्यक्षपद द्या भाईंच्या डोक्यात की आकाशला आपण उपाध्यक्ष अजून हे झालं तर खरोखर मी रायगड ठाण्याच्या वतीने खरोखर मी सांगतो ज्या ज्यापर्यंत या बैलगाडी संघटनेमध्ये रायगड ठाण्याचा मी उपाध्यक्ष आहे तोपर्यंत या बैलगाडी क्षेत्राला माझ्याकडून कधी डाग लागणार नाही दादा बघा तुमच्याकडे बघून सगळी जण आज चालणारी आहेत मग अशा नाही बघा तुम्ही अगोदरचा पण काल बघितला आताच पण काल बघताय अगोदर म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा होत्या की आपण करू शकत नव्हत्या पण नक्कीच आपल्या संघटनेने बऱ्याचशा अशा अटी नियम घालून आज नंदीना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ शक होणार नाही याचा कुठेतरी विचार केलाय तसेच गाव्या मालकांनी देखील कशा प्रकारे चांगल्या आपल्या शर्यती केल्या पाहिजेत ना कुठेतरी त्याच्याकडे पण लक्ष केलंय संघटनेबद्दल काय सांगताय किंवा आपल्याला पोलिसांचा देखील खूप सपोर्ट आहे आता मागे पण आपण बघितलं की खरोखर जे आपले गोरक्षकांनी नंदी पकडलेली आहे तिथे पण कुठं ना कुठेतरी आपल्या प्रॉब्लेम्स येतात अशा वेळी पण खूप सारी हेल्प कर, हेल्प केली जाते संघटनेच्या वतीने तसे आज आपण बघतो आपल्या मागे पोलीस कर्मचारी देखील असतात त्यांचा पण खूप सारा सपोर्ट असतो सा। बघा ज्या टायमाला पहिले गोमाताचा विषय घेतो गाय आपली माता आहे कारण तिचं आपण दूध पितो बरोबर कारण का ज्या टायमाला खालापूर येथे अशी प्रसंग घडल्यानंतर आमचे रायगड ठाण्याचे अध्यक्ष संदीप बाई माळी मी असेल अजून आमचे जेवढे पदाधिकारी असतील आणि संपूर्ण रायगड ठाण्याशी सुद्धा पब्लिक असेल तिथं जमलेली होती कारण का बघा त्यांच्या बजरंग दल असतील त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपण काम केलं पाहिजे कारण का आपली गाय वाचली तर आपला बैल वाचेल शंभर टक्के हे लक्षात घ्या आणि त्याच्यामुळे आम्ही सर्वजण तिथे गेलो होतो दादा आज बघतोय तुम्हाला खरोखर जर पोलीस कर्मचारी झाले तर या म्हणजे आमचं एवढ्या वर्षापासून एक हे की बदलावर पोलीस स्टेशन असेल आम्हाला नेहमी कुठल्याही गोष्टी सपोर्ट करत असतो आम्ही पण त्यांना सपोर्ट करतो ते पोलीस बॉडीगार्ड माझे काका प्रवीण राऊत यांचे बॉडीगार्ड आहेत नक्की दादा आज बघायला भेटतो एम पी वरने एवढा नंदी उतरवला आणि चांगला गुलाल झाला नऊ वर्षाच्या चांगल्या दिवशी तशा प्रकारे त्यांना धन्यवाद देत आहे तुम्ही आज त्यांचे धन्यवाद बोलू तेवढे कमी आहे कारण का आज मी खरोखर तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून म्हणतो आज आज म्हणजे या घटकाला माझा बैलगाडी शर्यती क्षेत्रात शून्य नाव होतं पण आज माझ्या डोंगर आणि या बैलांनी माझं नाव परत एक नंबर आणलंय या नंदीच आपला विजय करू शकतो आपलं तोंड बोलून कामाचं नाही नंदीच आपला विजय करू शकतो कारण का आज डोंगऱ्याचा फेरा काढल्यानंतर बऱ्याच जणांनी नाव सुद्धा नव्हते दिलं पण काय इंटरनल त्यांचे प्रॉब्लेम असतील कारण बाल मला शर्यती तर दोन तरी करायच्या हो होत्या पण ठीक आहे याच्या पुढच्या मैदानात अजून प्रेक्षकांची मनं कशी जिंकतील याच्यासाठी अजून चांगल्या मी शर्यती करून दादा येणाऱ्या काळामध्ये डोंगर या म्हणजे कसं काय नियोजन असेल तुमच्या तुमच्या नियोजना डोंगर्या बैल अजिम शेटनी स्वतः सांगितलं शेठ जवळपर्यंत तुमची हौस होत नाही <laughs> तवपर्यंत बैल काही नका पाठवू पण तुम्हाला खरोखर सांगतो त्यांच्याकडे चिमटा आणि डोंगर्या हा सर्वात एक नंबर जोडा आहे तो बैल दोन्ही इकडं आणल्यापासून त्यांचा खेळ पूर्ण बिघडलेला आहे कारण का ला ही बैलच ही एक नंबर करणारी पण त्यांनी एक मैत्रे खाती त्यांनी इकडं हा बैल पाठवला खरोखर त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो कारण का त्यांनी काय विचार केला एवढा लांबून जर बाराशे किलोमीटरचे लोक आले तर यांना मी कुठल्याही प्रकारचं नाही बोलू शकत नाही मी चार दिवस त्यांच्या सोबत होतो रावटीवर आणि सहा दिवस त्यांच्या घरी होतो दहा दिवस टोटल माझा असा प्रवास झाला आणि प्रवास झाला तसा आज मला फळ मिळाला दादा आज बघतोय आपले प्रवीण दादा झाले खूप सारं खूप मोठे नाव या म्हणजे हे बैलगाडा क्षेत्र असू द्या बोला किंवा राजकीय राजकारण असू द्या दादांचं खूप मोठा हातभार असतं आणि त्याच्या व्यतिरिक्त देखील ते थे थे आज मैदानामध्ये पण येतात आणि कुठेतरी आपला हा नात टिकवतात शिकणार काय त्यांच्याकडनं बघा त्यांचे आज आमच्या राऊत कुटुंबातल्या मधले मेन ते खांब आहेत कारण का माझे वडील गेल्यानंतर आज राऊत कुटुंबाला जे सांभाळलं आणि जे आम्हाला एखाद्या चिला पिल्यासारखं जे आपल्या म्हणजे ह्याच्यामध्ये घेतलं तसे आमचे प्रवीण काय काय आमच्या नेहमी काय गोष्टी असतील ते आम्हाला नेहमी पोटात घालत असतात पण जिथं चुकेल तिथं चुकेलच कारण काय बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यांचा एकच विषय की आपल्या माझ्या दादाचा म्हणजे त्या म माझ्या पप्पांचा की नाव कधी आकाश घालू नको जेव्हापर्यंत मी आहे तू आहे आपल्या दादाचा शोक आज झाला पाहिजे आणि या वडिलांच्या शोकसाठीच आम्ही इथं आहेत आज राजकारणा वारसामध्ये आमच्या घरामध्ये तीन नगरसेवक माझी आई नगराध्यक्ष आहे हे सर्व कुटुंबाची जबाबदारी प्रवीण काकांवर राजकारण असेल बिझनेस असेल पण एक रक्तामध्ये नाद विनलेला आहे बैलगाड्या शर्यत म्हणून प्रवीण काका प्रत्येक अड्ड्यात म्हणजे जमत नाही पण फॉलोअप हे प्रत्येक याच्यात घेत असत पण ज्या दिवशी त्यांना वेळ मिळतो ते आवर्जून मैदानात येतात दादा जास्त वेळ नाही घेणार जातात विचारेन की बघा या बैलगाड्या क्षेत्रामध्ये कुठेतरी दोस्ती ठेवली पाहिजे आता मागे पण आपली आणि राहुलबाईंची एक चांगली मैत्रीपूर्ण लढत झाली दादांनी पण तुमच्या वडिलांचं नाव घेतलं किंवा तुमचं एक तुमची चांगली मैत्री आहे या बाहेलकारक क्षेत्रामध्ये मैत्रीपूर्ण लढती होणं कुठेतरी गरजेचं आहे बघा राहुल पाटील हे माझे मित्र आहेत मी तुम्हाला त्या दिवशी पण सुद्धा सांगितलं ते सुद्धा बोलले की आकाश राऊत माझा मित्र आहे पहिला बैलगडी क्षेत्रातला खरोखर आमची चांगली दोस्ती आहे आज बघतील त्या टाइमला राहुल पाटील मोठ्याशी लॉरी होती त्याच्यामध्ये ते गावठी वगैरे अशी वयला आणायची आज त्यांच्याकडे पण चांगला नंदी पडतोय मथूर आज त्या टायमापासून माझी दोस्ती आजही पण काही गोष्टीमुळे कोणामध्ये दुजा भाव होतो पण ठीक आहे आज नऊद्या ह्या गोष्टी त्यांना पण मिसअंडरस्टँडिंग झाली मला पण झाली आज न उद्या क्लिअर होईल शंभर टक्के आणि पण माझं एक सांगणं राहुल पाटील असेल मी असेल आमच्यात काय वाद नाहीये पण हे जे फॅन्स लोक जी कमेंट्स करतात ती कमेंट चुकीची आहे बघा राहुल पाटील आणि आमच्यात काय वादच नाही आज ना उद्या आम्ही एकत्र राहू पण तुम्ही फॅन्स लोकांनी एकत्र आणलं पाहिजे तुम्ही जी कमेंट्स करतात करता ही कमेंट्स कुठेतरी चुकीची आहे एखाद्याच्या आयुष्याला भवणारी कमेंट हे लक्षात घ्या नक्की दादा जाता आता आम्हा बद्दल एक शब्द आम्ही म्हणजे दादा कशा प्रकारे केलं पाहिजे आता संघटनेच्या अंतर्गत आम्ही जे काम करतोय बरोबर चांगलं आहे का नक्की कशा प्रकारे आम्ही सुधारणा केली पाहिजे सर्वात पहिले या बैलगाडी क्षेत्रात आम्ही किती लाखोचे नंदी आणू किती मोठे नंदी आणू दे आम्हाला काही वेलू नाही पण तुमच्यासारखे युट्यूबर जे आहेत या देशभर या नंदीला पोहोचवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे कारण का आकाश राऊतचा काशी होता तो फेमस आज डोंगऱ्या झाला मथुर झाला सोन्या झाला भुंगा झाला ही मोठमोठे नंदी या युट्यूबच्या माध्यमातून फेमस होतात हे लक्षात घ्या कारण का एकमेव कारण तुम्ही आहेत तुमच्यामुळे नंदी फेमस आहेत आणि खरोखर तुम्ही अशी नेहमी बाईट टाकता बाईट टाकताना कुठेही वादग्रस्त कोणाशी भावनाने दुखवल्या पाहिजेत अशी बाईट टाकत जा बाई कुठे कमेंट्स करत असतील त्या टायमाला तुमची सुद्धा एक कमेंट्स पडली पाहिजे की मित्र असं काही गोष्टी बोलू नको तुला जर असं काय बोलायचं असेल तर युट्यूबला आमच्या आम युट्यूब आमचे हे पण बघू नको व्हिडिओ पण बघू नको बरोबर हे तुमचं सुद्धा काम आहे पण ज्या टायमाला बघा कोणी पण युट्यूब चालू झाल्यानंतर फॅमिलीतला माणूस बघतो की आमच्या मुलाला या शर्यतीमध्ये काय वावा मिळते आणि काय त्याच्याबद्दल भावना व्यक्त होतात पण ज्या टायमाला युट्यूब खोलल्यानंतर त्याच्याबद्दल अतिशय वेगळ्या वेगळ्या शब्दांच्या शिव्या असतात या अतिशय चुकीचं या कमेंट या बैलगाडी क्षेत्राला कुठेतरी डाग लागेल नक्कीच दादा खूप सारे शुभेच्छा दिन आज एक चांगल्या दिवशी म्हणजे गुढीपाडवायच्या नऊ वर्षाच्या दिवशी एक चांगला गुलाल झाला येणारा वर्ष हा बर आनंदाचा भरभराटीचा आणि सुखाचा समृद्धीचा जावं ही शिष्वर प्रार्थना असेल बोला गणपती बाप्पा धन्यवाद धन्यवाद